चाळीसगाव माहूरगड मार्गे लोणार नवीन बसफेरी सुरू. प्रवासी सेवा संघटना लोणार यांच्या मागणीनुसार जागतिक वारसा असलेले पर्यटन स्थळ लोणार मार्गे चाळीसगाव आगाराची चाळीसगाव माहूरगड ही नवीन फेरी दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनापासून सुरू करण्यात आली आहे. ही फेरी चाळीसगाव येथून सकाळी 7 वाजता निघून ती कन्नड, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिंदखेड राजा, सुलतानपूर, लोणार, रिसोड, वाशिम, पुसद मार्गे माहूरगड येथे सायंकाळी 6 वाजता मुक्कामी पोहोचेल. तर दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता सदर फेरी परत निघून ती चाळीसगाव येथे सायंकाळी 6 वाजता पोहोचेल. लोणार आणि रिसोड मार्गे सुरू करण्यात आलेली ही कन्नड, चाळीसगाव आणि माहूरगडकरिता परिवहन महामंडळाची एकमेव फेरी आहे. लोणार बसस्थानक येथे शिवछत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी यांच्या हस्ते सदर फेरीचे चालक वाहक यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रवाशांच्या वारंवार होणाऱ्या मागणीची दखल घेऊन नितीन मैंद, महाव्यवस्थापक वाहतूक मुंबई, चेतन हसबनीस, उपमहाव्यवस्थापक चालान मुंबई, श्रीमती अनघा बारटक्के, प्रादेशिक व्यवस्थापक छत्रपती संभाजीनगर, सोनाली पाटील, प्रादेशिक कार्यालय छत्रपती संभाजीनगर, आगार व्यवस्थापक चाळीसगाव, तर किशोर मगरे, वाहतूक निरीक्षक चाळीसगाव यांनी प्रवाशाच्या सेवेसाठी या मार्गाने 5 जिल्ह्यातून धावणारी लांब पल्ल्याची ही एकमेव प्रतिष्ठित बसफेरी सुरू केल्याने प्रवासी, पर्यटक, विद्यार्थी आणि भक्तगणांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. तसेच सदर बसफेरीचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवछत्र मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी यांनी प्रवासी सेवा संघटनेचे अध्यक्ष उस्मान शेख, सचिव भागवत खरात आणि उपाध्यक्ष अशोक काटकर यांनी केले आहे. तसेच राज्य परिवहन महामंडळाचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे आभार व्यक्त केले आहेत. CT India न्यूजसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.